तुकडे मिळाले काही, पण संदर्भ मिळाला नाही. मला त्यांच्या बोलण्यात इतिहास मिळाला नाही. मी वाचली ती पुस्तके, पण पुरावा मिळाला नाही. दिशाभूल झाली काही वेळ, मात्र मार्ग मिळाला नाही. मी शोधल्या त्या ओळी, मला सारांश मिळाला नाही. ते सांगणारा वारसा त्यांच्या वर्तनात मिळाला नाही. फक्त आक्रमकता होती, जराही मुत्सद्दीपणा नाही. समर्थ वाटणाऱ्या त्या नेतृत्वात मला जाणता मिळाला नाही. तू एकच होता राजा या जनतेचा, तुझ्यानंतर रे आम्हास जाणता मिळाला नाही, जाणता मिळाला नाही.